माय कुठं गेला घड्या ह्या माणूस दूर दूर पर्यंत दिसून नाही राहिले हे कुठं गेले काय गेले पाणी बोलतो मी पाणी बोलतो मी असे पाणी बोलते काय आहे लावून देते पाणी आणि जाऊन बसते दुसऱ्याच्या वावरात किती वेळची मी पाहून राहिली यायले आली तेव्हापासून इकडे आहे काय तिकडे आहे काय आवाजी द्या तवाजी नाही देत हा जाऊन बसल्यासन कोणाच्या वावरात आणि त्याचं काम तेच आहे अन घरी सांगते मी पाणी बोलतो पाणी बोलतो मग थकत नाही काय तू घरी बसल्या गोष्टीस करत असे पाणी बोलते हे वावरात येऊन पाह कधीच मला वावरात नाही दिसत जेव्हा पाहते राखत राहते इकडे वाने हो का जनावर यो हो। प्रकाशचे बाबा प्रकाशचे बाबा खरंच भाई खरंच ह्या माणूस न लयच मॅट दिसते मला हा इकडे पाणी लावून देते दाबून देते बटन आणि जाऊन बसते दुसऱ्याच्या वावरात मग हे पाणी जाऊन दुसऱ्याच्या वावरात जाईन पाणी तरी यायला चालते पण असं नाही का लक्ष ठेवलं पाहिजे म्हणून पलटवा नाही लागत काय आता ये तास धुरापर्यंत पोचून जाईल अर्ध्यापेक्षा जास्त पाणी पोचलं ना आता लक्ष ठेवायला नाही पाहिजे काय काय बाप्पा मग म्हणते लाईन नाही राहत लाईन नाही राहत हा लाईन राहते ओलीत नाही करत इकडे तिकडे घुमत राहते अन ओलीत होईन मग अन म्हणते लाईन नाही राहत लाईन नाही राहत दोनच दिवस लाईन राहते अन तीनच दिवस लाईन राहते आणि हे अशी ओलीत करते हे घरी फक्त गोष्टीच येते आणि आता वावरात येऊन काय होत बरोबर जाऊन पाहतो तिकडे देतो असं आवाज कोणाच्या खोपडीत जाऊन बसले तर प्रकाशचे बाबा काय काय करून राहिले तुम्ही तिकडे पाणी लावून देता इकडे वावरायनं घुमता काय करून राहिले इथं काही नाही हो बाहेर गेलो होतो मी बोल ना काय म्हणतो हा काय बाहेर गेलो होतो मी बाहेर गेलो होतो मी हा वावरात येता तर वावरात बरोबर राहत जा हा गावात राहता तर गावातही घुमतच राहता घरी असल्यावर आणि आता वावरात राहता तर वावरातही घुमतच जा बाहेर गेलो होतो मी बाहेर गेलो होतो मी आ आपले वावर काय आहे मोकाट सोडून देता काय तुम्ही लोकाच्या भरोशावर आ येणारे जाणारे तुरी घेऊन जाते तर मिरच्याच घेऊन जाते हा काही घेऊन जाते मुठमूठ भर आणि तुम्ही लोकांचेच वावर राखत जा अवशांती आहे आता बाहेर बी नाही जाऊ काय मी दोन नंबरले गेलो होतो आता काय बाहेर बी नाही जाऊ काय मी दोन नंबरले अच्छा अच्छा असं काय मला वाटलं का दुसऱ्याच्या स्वारात गेले होते तुम्ही बाहेर गेलो होतो काय शांती तू बी बोल ना कशी काय आले काही नाही आज मी डबा घेऊन नाही आले तर डबा घेऊन आले मी जेवण करून घ्या ना भूक लागली असेल ना तुम्हाला असो असं डबा घेऊन आली का ठेवून घ्या ना डबा करून मी थोड्या वेळानं देऊन आता तिकडे काय घंटा घराचं काम आहे होऊनच जाते मग हरभरा ओलून हरभरा ओलून घेतो आणि मग लावून देतो गव्हात पाणी मग करतो मी जेवण आ, करून घ्या ना आता जेवण एक घंटा आता दोन वाजले हा मग तीन वाजता जेवण करन काय तुम्ही करून घ्या आता डब्बा घेऊन आली मी तर मग अजून भूकमळ होईल तर जेवण नाही धकणार हा भाकर नाही धकत मग घ्या करून घ्या जेवण भाजी पोळी आहे पाय मी तिकडे कुठपर्यंत पाणी जाते तर ठेवतो ना मी लक्ष ठेवतो तुम्ही करून घ्या जेवण जेवण करायला लागतेस किती टाइम हा पाच दहा मिनिटात तर होते जेवण घ्या मग घ्या डब्बा घ्या आणि करा जेवण बरं चाल ना मग तिकडे चल आपल्या हरभराजवळ तिथं पाणी आहे तिकडे जेवण करेन मी आणि तिच्या तिथं लक्ष ठेवण होते चल मग बरं चला कुठं बसता जेवण करायला बसतो ना इकडे साइड बरं करा मग जेवण करा तू नाही करत काय नाही आली ना मी जेवण करून आले हो तर आता मस्त पाणी भेटल्यावर आता लवकर लवकर वाढल नाही हरभरा हो हो वळून तो पाणी फुटलो नुसतो हो तो झाडी आहे बनते आपण पहिलेच जर ह्या पट्टीत हरभरा पेरला असता तर आतापर्यंत किती मोठा झाला असता तुम्हीच वय राहू दे ना राहू दे ना हा गहू पेरन गहू पेरन आणि आखरीच हरभराच पेरला म्हणत होतो गहू पेरण बा पण आता जाऊ दे ना पुरते पेरले ना गहू हा हरभरा पैशाचं पीक आहे हा कसे पैसे वैसे येऊन जाते त्याच्यान हरभरा पेरला आणि हेच पैसे मग ठेवून द्यायचे ना जवळ बाकीचं लेन देन नाही पाहा का आता बी, बी आन, बाया दे पैसे द्यायचे राहते हो तेच हाये पण बायाचे जास्त नाही आहे ना आपल्या अंगावर फक्त खाताचे ना बी बियाणाचे पैसे असन पाच सहा हजार मग पाच सहा हजार काय कमी झाले काय आता हरभरा कितीचा होते काय नाही चांगला झाला पाहिजे बाप्पा ह्या वर्षी आणि तुम्ही चांगल्यानं पाच जा वावर हा नाही फुलं सोडून देता आणि याच्या त्याच्या वावरात जाऊन बसता हा वानेर राहते जनावर राहते हा पहा लागते बरोबर वो वो आता येणं तर चालूच आहे संध्याकाळपर्यंत तर वावरातच थांबतो सहा सहा वाजेपर्यंत अजून काय म्हणतो मुले मग तो अजून जागली करणं हायच मले हरभरा लागल्यावर आता सध्या नाही करत दिवसानं फक्त त्रास पण लक्ष ठेवत जा घ्या मग आता करून घ्या जेवण बर वाव पालकची भाजी कांदे किती मस्त लागले आता या एक दोन दिवसात बाया सांगून उकळास लागते पालक नाही तर मग जरड होऊन जाईन भाजी हा वाया नाही गेली पाहिजे मागाच बिया बापा अन मस्त कांद्याची भाजी घेऊन जा लागण घरी लवट बनवाने मस्त लागते कांद्याच्या भाजीचे लवट वावरात या तर मस्त गमते जिकडे पाचक इकडे हिरवं हिरव गार हिरव हिरव गार मस्त अस प्रसन्न वाटते चालगड्या लवकर लवकर भाजी तोडत जा लागन मग घरी नाही वाजले तर अंधारून जाते किती वाजले काय माहित पाचक वाजलेच असन वाटतेच मले पाचक वाजलेच असन यायले काय माहित किती वेळ आहे ना काय वेळ तर झालं का नाही झालं यायचं गोलून किती करायला ओलाच ना काय नाही आवाज देऊ काय चालत तर चला म्हणतो घरी अहो <स्थ> प्रकाशचे बाबा यायले किती आवाज द्या नाव त्या नाही जात भैरे झाले का काय झाले काय माहित जाणून का का बुजूनच आवाज नाही देत अहो प्रकाशचे बाबा पाय अजून अजून तिकडे जाते पण नाही आवाज देत न नाही आवाज देते माया संग असेच करते नाहीये बोल ना शांत काय म्हणतो काय तुम्ही बैरे गिरे झाले का इच्छा इथं आवाज नाही देत तुम्ही किती वेळची आवाज देऊन राहिली मी प्रकाशचे बाबा प्रकाशचे बाबा अजिबात ऐकायला नाही येत काय आता तुम्हाला अहो आता इकडे पाणी वाणी चालू आहे तर नाही आवाज बोल ना काय म्हणत काही नाही चालता काय म्हटलं घरी किती टाइम आहे तुम्हाला आज लाईन आहे तो बोलून घेतो म्हटलं सातक वाजेपर्यंत जाण तू घरी आले टाइम होईल इथ सातक वाजन काय हो सातही वाजू शकते आठही वाजू शकते आता लाईन आहे तो ओलून घेतो ना मग उद्याचं काही खरं नाही राहते नाही राहत त्याच्यान आज उशिराच येईन मी घरी बर ठीक आहे जातो मग मी हो जाय मग घरी जाय तू बर अरे कुठपर्यंत पाणी पोचला डब्बा कुठे ठेवला दिसून नाही राहिला कुठे आहे डब्बा तिथंच पाय शांत शांति जांबीच्या झाडावर पाय लटकून ठेवलाय दिसला डबा दिसला दिसला

फवारा टाकला काय वर बऱ्यावर नाही राहू दे ना मग फवाराचं खा नाही लागत बाप्पा काय लिहा फत करा नाही तर काय मग कालच फवारा टाकला त्याच्यावर त्याच्या नवय तर एक काम करा ना राहू द्या या तुम्ही आठ एक दिवसाने या आणि घेऊन जा मग हरभऱ्याची भाजी मग काय ये ना होते मग अजून कोणीकडे काम लागन तर तिकडे जाईन आता आली होती तू या वावरात काम आले त्याच्यानं म्हटलं आली बा तर घेऊन जातो मस्त नवारीची भाजी पण जाऊ दे ना आता नाही तर नाही लेकाले इकडे कोणाच्या वावरात आहे नाही का मग ना हरभऱ्याची भाजी असं ना आहे ना इकडे बाकीच्या वावरात हरभरा आहे पण वावरात राहतेत ना लोक बोलदार नाही का आपल्याला दुसऱ्याच्या वावरात जाऊ तर तो विचारून तोडू हा चाल ना चाल बरं माया सांग चाल नाही कोणी बोलत आणि बोला नाही तर मना का आम्ही काय उकडून नेऊन आलो काय म्हणा हरभरा नवारीची कोणी घेऊन जाते थोडी थोडी भाजी राहू द्या ना पण मला भेऊ लागते कोणाच्या वावरात जाणं आम्हाला काय म्हणून तू या वावरात हरभरा आणि तू नाही तोडत ना माया वावरात आली काय राहू दे अहो तर सांगून देसो महाभारत फवारा टाकलाय म्हणा त्याच्यानं ना भाजी नाही कुडून राहिलो आम्ही हा आम्ही तुमच्या गावातली कुडतो तुम्ही माय महाभारातली कुडता हा अशी म्हणतो चालत ना नेतो मी तुला बरोबर <laughs> बरोबर कोणाच्या वावरात पाहू ना आता हा ज्याचं वावर रस्त्यावर असा त्याच्या आवरातली भाजी कुडून घेऊ आणि चाललो घरी तसाही संध्याकाळचा टाईम आहे जास्त काही थांबू नाही हा चाल मग आता काय म्हणतो अशा चालतं सरळ घरी चालतं चाल मग आता प्रीती ताई म्हणूनच राहिली मोठमोठ भाजी करून घेऊ तर मी कुळून घेईन मग माहीत यायला आवडते हरभऱ्याची भाजी, मुट -मुट भाजी। <laughs> ते तर मला म्हणते जातो कामाला घेऊन येत जाय म्हणते मोठमोठ भाजी कोणाच्याही वावरातून कोणाच्याही म्हणजे कोणाच्याही नाही जिथं आपण कामाला जातो त्याच्या वावरातून बरं चला मग आता तुमची इच्छा आहे तर मोठमोठ भाजी करून घेऊ कोणाच्याही वावरातून पण ते काही झालं जा मग तुम्ही पहिले सांगून देतो बा नाहीतर मग मला म्हणते रुपा बोलते बर ठीक आहे ना आहे ना मी तुमच्या हा चला मग या फक्त तुम्ही गहू घेऊ मस्त हो ना या वर्षी थैलीतले गहू आहे नाये थैलीचे गहू चांगले राहते आणि कोणत्या कोणत्या थैलीतले गहू चांगले नाही राहत मागच्या वर्षीचे गहू चांगलेच नाही होते बाप्पा आणि मागच्या वर्षीच पेरणी म्हणजे बरोबरच नाही झाले होते या वर्षी मी शांता मावशी ताई जणी होतो आम्ही गहू पेराले हा काय मस्त पेरला ना डाकडूट पेरला हो ना असाच पाहिजे ना डाकडूट पेरायला पाहिजे असं नाही शांताराम काकाजी वावरात हो बापा तोडा लोक लोक तोडा बाजी अन चला घरा इकडे सांगता येत कधी कधी शांता मावशी येते ना वावरात हा रायते मग सहा सहा सात सात वाजेपर्यंत वावरातच रायते ना हा थांबते काकाजीसाठी साठी एखाद्या ये वेळेस येते काय नेहमी नेहमी थोडी येते हां गावात असत होती आज सकाळी सकाळीच असते भेटले मी काहून टाकू म्हटलं काय हाल नाही तर काही नाही बा म्हणे घरीच आहे म्हणे हा काय चांगलंय ना मग घरीच आहे तर घ्या मग लवकर लवकर भाजी कुळ आणि चला नाही तर मग म्हणून हरभऱ्याची भाजी तर कुळली आणि डबल कुडता काय म्हणून आता ना तुम्ही नाही तर काय मग घ्या प्रीती दे हा तुरकून घ्या जास्त लोभात नका पडू हा घ्या लवकर लवकर कुळे आणि चाला बापा मग तर पहिलेच भेव लागते कोणाच्या वारात असं चोरी करणं म्हटलं तर विचारून भाजी कुळली तर काही नाही वाटत पण लपून जर भाजी कुळली तर भेवच लागते ना कोणी बोलन काय कोणी काही म्हणन काय हा धाकच राहते हा आता रुपाच्या वावरातलीच भाजी कुळलं असतं पण आता फवारा टाकला त्याच्यानं हा नाही तर इथं यावाचं काम पडलं असतं काय शांता काकूच्या वावरात हो ते आहे नाही तर काय मग मी तर मोठी भाजी खुरली असती मग रुपाच्या वावरातली जाऊ दे एखाद्या वेळेस या लागेल मग आठ दिवस सांगू रुपान या घेऊन जा भाजी पाहिजे ना रुपा का मी जर राहीन मी तर येऊनच जाईन घुमता फिरता आणि घेऊन जाईन भाजी येशील ना पाहू ना फ्री तिथे रिकामी जर राहीन मी तर येईन ना येईन काऊन नाही येईन येईन बापा बापा कोणी कोण आले हे वाणेर आ कोणी कोण आले काय हो काय हो ये आ आशा रूपा आ काय हो प्रीती काय हो आ मस्त दात काढून राहिले तुम्ही शांता काका तुम्ही तर गावातच होते ना आज तर घरीच होते ना वावरात कशा काय आल्या अ मग घरीच होत्या गावातच होत्या तर माय वावर वय मी तर घुमता फिरता येणच ना आ येऊ नाही काय तुम्ही सांगा तुम्ही काय करून राहिल्या मस्त काम आहे कोणी नाही वावरात राहत चालले भाजी कुडाले काही कुडाले काही बी तोडताड करायचं राहिलं तुम्हाला वावर हायच नाही बाकीचे वावर आहे पण काय पण जेव्हा पाय तेव्हा माया वावरात जेव्हा पाय तेव्हा माया वावरात तुम्हाला माहित आहे ना तुम्हीच होत्या ना हरभऱ्याच्या भाजी कुडाले होते ना आ, सांगा होते का नाही होते तुम्ही हो आम्हीच होतो ना हरभऱ्याची भाजी मग तुम्हाला माहित आहे बाया लावून हरभऱ्याची भाजी कुडली मस्त फळ फांद्या फुटून राहिल्या फुलावर येऊन आता, आता, फुला आता कुडून राहिले का हरभऱ्याची भाजी? भाजी आता मस्त फुलावर येऊन राहिली भाजी आता थोडी कुडा लागते बाई तुम्हाला ती साखळ लागून घ्या आता कधी भाजी कुडा लागते कधी नाही कुडा लागत आ जेव्हा लहान लहान झाडं राहते तेव्हाच कुडा लागते भाजी

अहो हो भाजी कुळाले मन नाही आहे पण तुम्हाला चांगल्यानं माहित आहे का बाळा लावून हरभऱ्याची भाजी कुळली आणि डबल कसं काय कुळा नाही आहे पण आता फुलावरून राहिला ना हरभरा दिवसभर वानेराचा त्रास जनावरायचा त्रास आणि त्याच्याबरोबर तुमचाही त्रास बापा आता तुमचे बोलतोच नाटक लागलं काही तोडाचं राहिलं चालल्या तुरीच्या शेंगा पाहिजे तर चाला काकूच्या वावरात आ काही पाहिजे तर चाला काकूच्या वावरात काकू काही नाही म्हणत म्हणून काय आपलीच मनमर्जी करजा काय तुम्ही मग मी बोलतो तर बोलते शांता काकू बोलते शांता काकू एखाद्या वेळेस ठीक आहे बा नेल्या पण असं नेहमी नेहमी न्यान तुम्ही तर मग बोला तर लागल मले ठीक आहे बा शांता काकू नाही तुळत आम्ही तुमच्या आवारातली भाजी पण आता बोलू नका बा मला चांगलं नाही वाटून राहिलं पहिलेच तर आम्ही रूपाच्या आवारात आलो होतं रुपाच्या वावरातलीच भाजी कुडणार होत पण प्रीती ताईनं सांगितलं ना, ना। फवारा टाकलाय त्याच्यानु हो आम्ही इकडे आलो नाही तर खरंच आम्ही येणार नव्हतं अहो काही असो हा फवारा टाकला असन काही असन तर तुम्ही काय मग माया वावरातच यान काय आ समजाले तर पाहिजे का बा भाजी कुडली आहे म्हणून आले तर आले इथंच आले तुम्ही दुसऱ्या पट्टीत नाही गेले तिकडे पाणी बोलणं चालू आहे तिकडे आ त्या पट्टीतला हरभरा आणला ना साहेब हा तिथं भाजी कुडा लागते दाते तुम्ही आ, मी काही म्हटल काय तुम्हाला पण तुम्ही इकडे आल्या त्या पट्टीतला हरभरा हो तिथं भाजी कुडाली आलाय तिकडला सोडून इकडे येता बर जाऊ द्या आता मनावर काही घेऊ नका मावशी आता मी हरभऱ्याची भाजी कुडली नाही देऊ नाही हो मला गेले नाही पाहिजे मी ना सांगत होतं काय तुम्हाला भाजी कुडाली तुमच्यासाठी कुडली ना तर तुम घेऊन जा पण आता याच्या पुढे लक्षात ठेव जा काय अन काही लागलं तर मले विचारत जा आ? मले विचारल्याशिवाय वावरात हात नका लावत जाऊ कोणत्याच मालाले ठीक आहे ना काकू आता ह्या वेळेस माफ करून घ्या पुढच्या वेळेस काही लागल तर आम्ही तुम्हाला फोन करा आणि तुम्हाला फोन लावल्याशिवाय विचारल्याशिवाय कोणत्याच मालाले हात नाही लावणार चला मग प्रीती ताई आशा चाल मग घरी जाऊ बरं चला बाप्पा चला उठा जाऊ द्या आता लहान लहान तोंड नका करू आ मी मासाठी बोलली मला चुकीचं वाटलं म्हणून चला मग मी घरीच जाऊन राहिले चला संग मग जाऊ बर पाय बर शांता काकूचं मन किती मोठं हा आपल्याला बोलते रागावते तरी संग घेऊन चालते खरंच काकू एक वेळेस माफ केलं पण आता आम्ही डबल गलती नाही करणार हा काही लागल तर तुम्हालाच विचार झालं ना हा बोलले मी मला चुकीचं वाटलं तर पण असं बरोबर नाही आहे ना बाई माय वावर राह दुसऱ्याचं वावर राह हा सगळेच मन दुखते ना एक एवढं महागाचं बी बियाणं राहते आणि त्याच्यात तुम्ही असं करा मग मन नाही दुखत काय आ मन दुखते म्हणून आपण तोळा घ्या काही करा आ नेवाले कोणी मनही नाही करत पण एक शब्द विचारून घ्या लागते मग काही वाटत नाही हो मग अशी मन नाही तर काय दुखतेच ना मन एवढं महागाचं बी बियाणं राहते नाही नाहीत काय मग बरं चला आता चला घरा इकडे झाला टाईम बर बा मित्रांनो आज बोललीच मी यायले मागे या दिसल्या होत्या मला पण त्या बोललीच नाही चला म्हटलं मैत्रिणीच होय पण बोलाच लागते ना तेव्हा मी चुपचाप राहिली एक वेळा माफ केलं पण आता त्याने माफ नाही केलं मी आता केलं म्हणा पण पहिले बोलली आणि मग माफ केलं बरोबर केलं ना मग मी आज चला मग आता संध्याकाळ झाला आम्ही घरी जातो चला बा सांगा मग तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलने आत्ता सबस्क्राईब करा चला उद्या भेटू नवीन भागात धन्यवाद